सप्तशृंगी गड नाशिक जिल्ह्यामधील वणी येथील एक अतिशय पवित्र स्थान आहे. येथे स्थित सप्तशृंगी देवी हे महाराष्ट्रातील शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचे पीठ मानले जाते. या देवीची कथा प्राचीन काळापासून जुनी असून ती अनेक पुराण, आख्यायिका आणि लोककथांमध्ये विस्तृतपणे वर्णिलेली आहे. ही देवी महिषासुरासारख्या दैत्यांचा संहार करणारी आणि भक्तांसाठी संकटमोचन अशी महिमा असलेली असते. सप्तशृंगी देवीला आदिशक्तीचा मूळ स्वरूप मानले जाते. सप्तशृंगी म्हणजे सात शिखरे असा अर्थ होतो. नाशिकजवळील या गडावर सात उंच शिखरे आहेत, ज्यांनी या पवित्र स्थळाला सप्तशृंगीचा नाव प्राप्त झाले. याशिवाय या गडावर तीन प्रमुख दरवाजे आहेत: शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. या दरवाजातूनच देवीची दर्शने घेतली जातात. सप्तशृंगी देवीची मूर्ती स्वयंभू आहे आणि तिचा चेहरा भक्तांच्या भावनांनुसार वेगवेगळा प्रतिबिंबित होतो. म्हणजे काही काळ प्रसन्न तर काही काळ क्रोधी भाव दिसतो. त्यावर भक्तांची मनस्थिती अवलंबून असते. आता तुमची इच्छा तर खूप असेल की देवीचा इतिहास व पुराणकथा काय आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लवकरात लवकर लाईक करा, जेणेकरून तुम्हाला देवीचा आशीर्वाद मिळेल. राम आणि सीता यांच्या वनवासामध्ये दंडकारण्याच्या काळात ते सप्तशृंगी गडावरूनही जाऊन देवीच्या दर्शनासाठी आले होते. हनुमानांनी लक्ष्मणाला इंद्रजिताच्या शस्त्रातून झालेली जखम लवकर बरी करावी म्हणून द्रोणागिरी पर्वत उचलला, परंतु त्याचा एक भाग खाली पडून सप्तशृंगी गड तयार झाला असे मानले जाते. या स्थळी राम सीतेने देवीचे पूजन केले आणि देवीने त्यांना आशीर्वाद दिला. नाथ संप्रदायाच्या पोथ्यांमध्ये नवनाथ भक्तिसारमध्ये सप्तशृंगी देवीची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. निवृत्तीनाथांनी समाधी घेण्यापूर्वी येथे तपश्चर्या केली होती. त्याचा उल्लेख या ठिकाणी सिद्धिप्राप्तीसाठी, भक्तिपाठासाठी आणि साधनेसाठी एक पवित्र स्थळ म्हणून होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर आक्रमण करण्यापूर्वी आणि नंतर सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी येथे भेट दिल्याचा उल्लेख बखरीमध्ये आढळतो. महाराजांच्या विजयाच्या योजनांमध्ये देवीच्या आशीर्वादाला अत्यंत महत्त्व दिले गेले. सप्तशृंगी देवीचे मंदिर समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार सहाशे एकोणसाठ फूट उंचीवर असून ते सात शिखरांनी वेढलेले आहे.
देवीची मूर्ती आठ फूट उंच असून ती पाषाणात कोरलेली आहे. देवीचा अष्टभुजी रूप येथे दिसतो, ज्यामध्ये तिला वेगवेगळे आयुधे असलेले आहेत. या गडावर कालीकुंड, सूर्यकुंड आणि दत्तात्रेय कुंड असे अनेक पवित्र कुंड आहेत. या मंदिराला महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ म्हणतात. दरवर्षी येथे चैत्र आणि अश्विन नवरात्र उत्सव मोठ्या
भक्तिमानाने साजरे केला जातो. सप्तशृंगी देवीच्या मूर्तीवरील भाव सतत बदलत असल्याचे सांगितले जाते. चैत्र नवरात्रीत देवीचे मुख प्रसन्न असते, तर शारदीय नवरात्रीत ते थोडे क्रोधी असते. भक्तांच्या मनोभावनानुसार देवीचा चेहरा त्यांना वेगवेगळ्या रूपात दिसतो. त्यामुळे तिचा आत्मिक प्रभाव अधिक वेगळा व अनुभूतिशील आहे. दरवर्षी नवरात्रात लाखो भाविक सप्तशृंगी गडावर येथे येऊन देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. अनेक भक्त मंदिरे पायी चालत, उपवास करून, मनोकामना घेऊन येथे येतात. या भक्तिमय यात्रेमुळे परिसरात वातावरण अत्यंत पवित्र व धार्मिक असते. या गडावर यावतच्या भागातील अनेक कुटुंबांच्या कुलदेवीचे स्थान आहे. सप्तशृंगी गडावर सप्तशृंगी देवीने महिषासुराचा संहार केला अशी एक प्रसिद्ध आख्यायिका आहे. महिषासूर त्या काळी अतिशय प्रचंड असुर होता, जो अनेक देवतांना त्रस्त करत होता. देवीने त्याचा वध करताना गडावर खूप भेग पडली. ती भेग अजूनही अस्तित्वात आहे. ही पर्वताच्या भौगोलिक रचनेतून दिसते. महिषासुराच्या शिराच्या पूजनासाठी येथे मंदिर देखील आहे. देवीने युद्धात महिषासुराचा वध केल्यामुळे भक्त तिची महिमागाथा अनेक प्रकारे म्हणतात.
नवरात्र उत्सव सप्तशृंगी गडावर अत्यंत समृद्ध आणि भक्तिमय स्वरूपात साजरे केला जातो. या काळात देवीचं विविध रूपांमध्ये पूजन केलं जातो. देवीला महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यासारख्या तिहेरी स्वरूपातही पूजले जाते. भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी येथे येतात आणि देवीची आराधना करतात. व्हिडिओ जर आत्तापर्यंत आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सप्तशृंगीगड माता कथा ही महाराष्ट्रातील धार्मिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. या कथेतील देवीची माया, तिचा पराक्रम आणि भक्तांवरील तिचा आशीर्वाद अनंत काळ टिकू देणारी आहे. सप्तशृंगी देवी ही एक आद्य शक्ती असून ती आपल्या भक्तांचे सर्व संकट निवारण करणारी आणि जीवनात सुखशांती व समृद्धी देणारी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशा नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.